नमस्कार, मी सुशील जगताप पंधरे. आज युगेंद्रदादा पवारांचा पश्चिम भागात बारामतीच्या दौरा होता. आज सकाळी आम्ही वाकी चोपडतपासून फिरत फिरत मगरवाडी करत आज करंजे गावात आलो. आज करंजे गावात आले असताना दादांची सभा झाली आणि मला नेमका मागणं यायला उशीर झाला आणि दादांची सभा तत्पूर्वी चालू झाली होती. चालू झाली असताना मला बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे अजितदादा गटाचे 3 ते 4 कार्यकर्ते भेटले. ते कार्यकर्त्यांची नावं काय मी घेत नाही. 4 कार्यकर्ते भेटले, ते माझ्या ओळखीचे होते, माझे मित्रच होते जुने, अजून पण आहेत. ते मला बोलले की आम्हाला दादांना भेटायचे. दादांना भेटायचं बोलल्यानंतर मी म्हणलं काय संदर्भ आहे तुमचा? काय म्हणले, टीका होती खालच्या पातळीवर, त्या संदर्भात आम्हाला दादांना बोलायचे. बोलायचं म्हणजे काय करणार, आम्हाला विनंती करायची म्हणले त्यांना की कुणी खालच्या पातळीवर बोलू नये अशी त्यांना विनंती करायची होती. मी म्हणलं ठीक आहे, सभा झाल्यावर भेटा. मग सभा झाल्यानंतर ना ते तिघंजण तिथं आले. आल्यानंतर ना त्यांनी दादांना सांगितलं की तुमचे कार्यकर्ते खालच्या पातळीवर जाऊन सोशल मीडियावर टीका करतात. दादांनी काहीही उत्तर दिले नाही. तिथं मी स्वतः होतो, मी त्यांना बोललो आम्हालाही पवार कुटुंबाबद्दल आदर आहे, तुम्हालाही आहे, आणि जे कालचा विषय आहे तो पवार कुटुंबाचा विषय, ह्याच्यात कोणी मलिदा गँगची का म्हणजे मलिदाची गँगची माणसं आहेत त्यांनी ह्याच्यात लुडबुड करण्याचे काही कारण नाही असं मी त्यांनाच तिथं सांगितलं. तर त्यांनी तिथून एवढी चर्चा झाल्यानंतर ना दादा त्यांना म्हणले मी माहिती घेऊन सांगतो, एवढंच दादा त्यांना युगेंद्र दादा बोलले. तर त्यांनी बाहेर जाऊन त्याचा व्हिडिओ वगैरे तयार करून आम्ही घेराव घातला. तिथून युगेंद्र दादांनी पळ काढला. घेराव घालायला कमीत कमी 50 लोक घेऊन यावे लागतात. 3 लोक तिथं आलती, 3 लोकात घेराव होतो का? तिची आता आमच्याकडे सुद्धा शूटिंग आहे त्याची, ते सुद्धा आम्ही व्हायरल करू. 3 लोकांव्यतिरिक्त माणूस नव्हता आणि एक चौथा माणूस ज्यांनी व्हिडिओ काढला तो मागं होता चौथा, अशी मिळून 4 लोकं आलती आणि घेराव घातला, पळ काढला. पळ काढण्याला आणि घेराव घालायला तुम्ही एवढे युगेंद्र दादांना घेराव घालण्या एवढे तुमची पात्रता नाही, ही मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि इथून पुढे सोशल मीडियावर आमच्याकडनंही काही चुकीचं होणार नाही. आणि मी कालच त्यांच्या एका सन्माननीय सदस्यांना कालच फोनवरून सांगितलं आहे की याच्यामध्ये तुम्हीही खालच्या पातळीवर जाऊ नका, आम्हीही जात नाही, एवढे करून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव दिलीपराव जाधव, माळेगाव बुद्रुक. मी बारामती तालुका राष्ट्रवादी युवकला कार्याध्यक्ष म्हणून काम बघतो. आज बारामती तालुक्याच्या पश्चिम भागाचा दौरा करत असताना चोपडपासून दौऱ्याला सुरुवात झाली.
आताच पिनवानांनी सांगितल्याप्रमाणे दोघं तिघं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्हाला दादांना भेटायचं आहे. मग ती लोकं पुढं आली, दादांना भेटली. आता तिथं त्यांच्या बी ध्यानीमनी नाही, आमच्या ध्यानीमनी नाही की बाबा घेराव घालणं वगैरे. आता घेराव घालणं म्हणजे त्याला 100-150 लोकं लागतात आणि युगेंद्र दादांना घेराव घालणार असे अजून तर कोणी ह्या बारामती तालुक्यात जन्माला आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट राहिली अशी, ह्यांचा फक्त अट्टाहास एवढ्यासाठी चालला आहे की यांच्या वरिष्ठ नेत्याला कुठेतरी खुश करायचं. आज युगेंद्र दादांची जर तुम्ही लोकप्रियता बघितली तर बारामती तालुका नाही, सबंध बारामती लोकसभेमध्ये 6 विधानसभा 9 तालुक्यामध्ये दादांची प्रचंड लोकप्रियता वाढलेली. आज त्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघात मागणी प्रत्येक ठिकाणी जात असताना त्यांना जी वाढती लोकप्रियता आहे ही समोरच्या मलिदा गटाला कुठेतरी खुपती आणि मग त्यांना काहीतरी केल्यावर आपल्याला प्रसिद्धी मिळेल. ह्या प्रसिद्धीच्या हव्यासापायी आदरणीय युगेंद्र दादांच्या पाठीमागं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण हा एक केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. ह्यानं काय त्यांच्या नेत्याला खुश करण्याचा त्यांनी प्रयत्न करत असेल, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या.
दोन्ही पवार कुटुंब म्हणजे संपूर्ण पवार कुटुंबच सर्व बारामतीकरांना आदरयुक्तच आहेत. कुणीही याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये खालच्या पातळीवर जाऊन टीका आम्हीही करणार नाही, त्यांनीही करू नये आणि हसत खेळत इथून पुढचं इलेक्शन हे राजकारण आपण खेळू अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्ते.